Dpa news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 10 मधील अधिकृत उमेदवार श्री विश्वास चिंताराम नागरे अ, कलावती इंद्रभान सांगळे ब, माधुरी गणेश बोलकर क, समाधान नामदेव देवरे ड. भारतीय जनता पार्टीच्या या चारही उमेदवारांना प्रभागामध्ये भरभरून प्रेम मिळत आहे, नागरिकांचा पाठिंबा मिळत आहे, घरोघरी त्यांचे औक्षण केले जात आहे. यावरून असे दिसते की या चारही उमेदवारांचा विजय निश्चित झाला आहे, असे उमेदवारांनी बोलताना सांगितले आहे. तसेच उमेदवारांनी बोलताना नागरिकांना मतदानाला आवाहन केले आहे की कुठेही मतदान करताना कुठेही कन्फ्युजन करू नका. चारही कमळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी चारही उमेदवारांना विजयी करा. तसेच चारही उमेदवार आपल्या परिचयाचे आहेत, धार्मिक वृत्तीचे आहेत. आज प्रभागामध्ये लाहोटी नगर, कातकाडे नगर, श्रीकृष्ण नगर, जाधव संकुल या भागात प्रचार केला आहे. या चारही उमेदवारांना भरघोस असा प्रतिसाद नागरिकांकडून मिळताना दिसत आहे. तसेच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी प्रभागातील मतदारांना आवाहन केले आहे की आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या, जनतेमध्ये राहणाऱ्या अशाच उमेदवारांना आपण निवडून देऊयात.
लाहोटी नगर, कातकाडे नगर, श्रीकृष्ण नगर, जाधव संकुलमध्ये प्रचार चालू आहे. लोकांचा खूप चांगला भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार, आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारांना खूप चांगला प्रतिसाद मिळतोय, भरघोस प्रतिसाद मिळतोय की आपण जे कामं केलेत 8 वर्ष 9 वर्षापासून जे कामं केले भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून, रावल साहेबांच्या माध्यमातून, जे काही आपण 9 वर्षापासून कार्यरत आहेत कामांमध्ये, त्याची पावती कुठेतरी आम्हाला प्रभागात फिरताना दिसते. आज जाधव संकुलला झालं तर आपण 70 लाखाचा डोम दिलेला आहे आज, आणि परत जाधव संकुलला श्रीकृष्ण मंदिर असेल तिथं फ्लेवर ब्लॉक दिसले, गणपती मंदिरमध्ये फ्लेवर ब्लॉक दिलेले आहेत. असे खूप आमदारनी इथं कामं केलेले आपण जाधव संकुलमध्ये. तिथं आपण आज परिसरमध्ये फिरताना कळत आहे की लोकांमध्ये भारतीय जनता पार्टीचं कुठेतरी उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. आज आपल्या मतदार बंधू भगिनी आम्हाला सांगतायत की ताई तुम्हाला प्रचार करायची सुद्धा गरज नाही, की आजही तुमचे चारही उमेदवार निवडूनच येतील. आज ज्या ज्या घरांमध्ये जातोय त्या त्या घरामध्ये आमचं ऑप्शन होतंय. म्हणजे आम्हाला प्रभाग आज 7 दिवस झाला तरी आमचा अर्धा सुद्धा प्रभाग झालेला नाही. आज प्रतिसाद खूप चांगला मिळतोय. जे आपण उद्यान केले, रावल साहेबांच्या माध्यमातून उद्यान केले, स्वखर्चाने पोलीस चौकी केलेली. आपण जेव्हा निवडून आल्याने लोकांना आश्वासन दिले होते की आम्ही निवडून आले इथं पोलीस चौकी करू, तेव्हा आपण जेव्हा 2017ला निवडून आलो तेव्हा महिलांसाठी आपण खास महिलांच्या सुरक्षेसाठी बोलकर पोलीस चौकी हे राधाकृष्ण नगरला आपण करून दिलेली आहे. महिलांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. आपण 8 वर्ष कंटिन्यू महिलांच्या संपर्कात राहिलो. दांडिया असतील, नवरात्र उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, हळदी कुंकू असेल, हे कंटिन्यू आपण महिलांच्या संपर्कात राहून कार्यक्रम करत राहत होतो. आम्हाला प्रतिसाद चारही उमेदवारांना खूप खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. मी फक्त माझ्या मतदार बंधू भगिनींना एकच सांगते की 15 तारखेला जाताना सकाळी 7 वाजताच मतदान करा आणि भरघोस मताने आम्हाला चारही उमेदवारांना निवडून द्या. आपल्यातलाच एक लोक आहेत, आपल्यामध्येच चालणारे फिरणारे असे उमेदवार आहेत आणि आपल्या जनतेमध्ये राहणारा उमेदवार असा निवडा जो आपल्या पाचही वर्ष आपल्या सोबत चालेल, सुखात दुःखात सोबत चालेल, असाच उमेदवार तुम्ही निवडून द्या. एवढी सगळे जनता जनार्दनाला विनंती.
जय श्रीराम. खरोखर नागरिकांचं प्रेम बघितलं तर आम्हाला अजून पूर्ण प्रभाग सुद्धा जाता येत नाहीये, कारण सगळे नागरिक पहिले प्रथमतः घरी बोलवतात, ऑप्शन करतात. या चारही उमेदवारांना एवढं प्रेम दाखवत आहे की मला असं वाटतं की आमचा विजय हा निश्चित झालेला आहे. परंतु मी सर्व नागरिकांना, माझ्या माता भगिनींना एवढी विनंती करतो की येणाऱ्या 15 तारखेला मतदान करताना कुठलंही कन्फ्युजन करू नका. मतदान हे प्रथम 3 मशीन आपल्या मतदान केंद्रामध्ये ठेवणार आहोत. पहिल्या मशीन हा प्रभाग क्रमांक 10 अ साठी असेल तर त्याच्यात अनुक्रमांक नंबर 5 ला विश्वास आप्पा नागरे यांचं अ गटातून उमेदवारी आहे. तसंच 2 नंबरचं जे मशीन राहील त्याच्यात आपले 2 उमेदवार आहेत. त्याच्यात ब गटामध्ये अनुक्रमांक 3 कलावती ताई सांगळे यांची उमेदवारी आहे, त्यांची निशाणी कमळ आहे. आणि क गटामधून आपल्या कर्तव्यदक्ष नगरसेविका माधुरीताई बोलकर यांचा अनुक्रमांक 2 असा राहणार आहे. व तिसऱ्या मशीनमध्ये जे तिसरं मशीन आहे त्याच्यात अनुक्रमांक 2 म्हणजे मी स्वतः समाधान नामदेव देवरे, अखंड समाजसेवेचा झरा अशी जी पदवी मिळालेला हा समाधान देवरे असे हे त्याच्याबरोबरचे 3 उमेदवार हे गेल्या 5-7 वर्षापासून आम्ही समाजाची सेवा करत होतो आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून गेल्या कोविड काळामध्ये केलेली मी सेवा, इमर्जन्सीमध्ये ॲम्ब्युलन्स सेवा असेल, वैकुंठ सेवा असेल, धूर फवारणी असेल, ॲक्युप्रेशर सेंटर उभारणी करणे असेल किंवा मास्क वाटप असेल किंवा आर्सेनिक गोळ्या वाटप असतील, अँटीजेन टेस्ट असेल, अशा भरपूर प्रमाणात ज्या काही मी नागरिकांची सेवा केली व आता सुद्धा ती जी काही सेवा आमची चालू आहे, माझ्या सगळ्या माता भगिनी निर्माल्य संकलन रथावर एवढ्या खुश आहेत की त्या निर्माल्य आज 3 ते 4 हजार महिला ते निर्माल्य संकलन करून त्या निर्माल्यामध्ये टाकतात. आणि आम्ही परमेश्वर परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांनी सांगितलं, मानवाची सेवा केली हीच खरी ईश्वर सेवा होते. म्हणून आमच्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आमच्या चारही कमळ निशाणीवर समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा व या सगळ्या आध्यात्मिक माणसांना विजयी केल्यानंतर आम्ही तुमच्या सेवेशी 5 वर्ष नक्कीच राहू एवढं सांगतो. व येणाऱ्या कुंभमेळामध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला तुमची सेवा करता येईल, कारण नाशिक जिल्ह्यासाठी भरपूर प्रमाणात निधी येणार आहे, चांगले चांगले कामं आपल्याला हाती घेता येतील एवढं सांगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम सगळ्यांना, भारत माता की जय.
आजचा प्रचाराची सुरुवात सकाळी आम्ही लाहोटी नगर, तत्काळे नगर, आता जाधव संकुलमध्ये फिरतो आहे. या ठिकाणी सगळीकडे आमचं औक्षण होतंय आणि औक्षण करतानाही लोक सांगताय का तुमचा विजय आजच निश्चित आहे, पण आम्हाला प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायचंय आणि प्रत्येक माणसाचे आशीर्वाद घ्यायचे, प्रत्येक माझ्या माय भगिनींचे आशीर्वाद घ्यायचे आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन चांगल्या कामाला सुरुवात करायची आहे. आणि नक्कीच आम्ही ह्या प्रभागाचं कायापालट करून दाखवणार. हा इथून मागे जो थांबलेला विकास होता, काही ठिकाणी झालेला आहे, काही ठिकाणी काहीच नाहीये. माझं तर इतकी मोठी स्वतःची इच्छा आहे का ह्या प्रभाग नाशिक शहरात कुठंच नसेल असा प्रभाग करून दाखवायचा. पण मला सगळ्यात जास्त मताने सगळ्या जनतेने पॅनलला निवडून दिलं तर मला जास्तीत जास्त निधी आणता येईल आणि जास्तीत जास्त निधी आणून कुंभ असल्यामुळं जास्त निधी आणता येईल आणि आणला तो निधी आपल्या लोकांच्या सगळ्या काही असतील मूलभूत गरजा त्या सगळ्या पूर्ण करता येईल. आणि त्यासाठी मला मी सर्वांच्या पायाला हात लावून सांगतो का मला तुम्ही पूर्ण पॅनलला जास्तीत जास्त मतांनी विजय करा, हेच मी सर्व जनता जनार्दनांना आवाहन करतोय.
आपल्याला या निवडणूक काळामध्ये कोणता पक्ष वगैरे असं काही हे स्पर्धक वाटतो का काय?
असं तर काही वाटत नाहीये. आम्ही जे होम टू होम फिरतो ते काही लोक म्हणतात आमच्या घरापर्यंत कोणी आलेलं नाहीये, खाली गल्लीतून निघून जात आहे. जास्ताचं काय कोणाचं काय आपण सांगू शकत नाही. खाली आता गल्लीतून निघून जाता तुम्ही 7-7, 6-6 मजले वरती चढून येताय, भेटताय आणि तेच आम्हाला कामं येणार आहे. कारण आम्ही तो सगळ्यांशी भेटीगाठी बोलून सगळं आणि समस्या पण कळताय. नुसतं गल्लीत फिरून समस्या कळणार नाही.
नागरिक सुद्धा आपल्याला सांगताय की या प्रभागाचा विकास झालाय का, तुम्हाला लोक सांगताय?
नाही, प्रभागाचा विकासच झालेला नाही. रस्ते इतके खराब आहे, कचरा इतका आहे, पाण्याची इतकी परिस्थिती कुठं कुठं आता काही आता राज्य कर्मचारी मध्ये तास परिस्थिती दुसऱ्या मजल्यावर पाणी जात नाही. काय ना नाशिक महानगरपालिकेला आपण राहून काय उपयोग आपला, असं होतंय. मग ह्या सगळ्या समस्यांचं बाहेर
निवडून आल्यावर तुमच्या माध्यमातून या सर्व समस्या सोडवल्या.
सगळ्या सोडवल्या जातील. आपल्या प्रभागात आम्ही त्याच्यासाठीच उभं राहिलो की आपल्या प्रभागाचं एकदाच मला निवडून द्या, या प्रभागाचा काय मदत करतो आणि मी पाहिजे तर सगळ्यांच्या आशीर्वादाने समाजसेवा करत नगरसेवक नाही झालं तर चाल, पण मला एकदा निवडून द्या, तुम्ही बघा काय काम होतं.
प्रथमतः सर्वांना, सर्व मतदारांना जय श्रीराम. प्रभाग 10 मध्ये आम्ही आज आमचा प्रचाराचा सातवा दिवस आहे. प्रचार करत असताना आमच्या पॅनलमध्ये माझी पत्नी कलावती इंद्रभान सांगळे यांना ब गटातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. बाकीचे इतर आमचे जोडीदार विश्वासआप्पा नागरे असतील, माधुरीताई बोलकर आणि समाधान देवरे असा हा आमचा चौघांचा पॅनल आहे. प्रचार करत असताना मतदारांचा उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, कारण भारतीय जनता पार्टीचं संपूर्णपणे देशात, राज्यात आणि शहरामध्ये पूर्ण वातावरण असं कारणाने आणि भारतीय जनता पार्टीनं देशामध्ये, राज्यामध्ये अनेक समाज उपयोगी, लोकोपयोगी कामं केली असून त्याचा फायदा आम्हाला मिळत आहे. आणि केंद्रात, राज्यात जर महापालिकेला सत्ता आणायची असेल तर निधीची गरज असते आणि शहराचा जर विकास करायचा असेल तर निधीशिवाय विकास होत नाही. येणाऱ्या काळामध्ये एक वर्षामध्ये कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्याचा दृष्टिकोन जर बघितला, त्र्यंबक आणि नाशिक यांच्या दरम्यान आमचा हा प्रभाग 10 येत असतो, म्हणून हा केंद्रबिंदू आहे. म्हणून मी मतदारांना या ठिकाणी आवाहन करणार आहे, आपल्याला एक वर्षामध्ये या प्रभागामध्ये, या नाशिकमध्ये अनेक साधू संत, थोर महापुरुष येणार आहे आणि संपूर्णपणे जर हा कुंभमेळा यशस्वी करायचा असेल तर देवधर्माला मानणाऱ्या पक्षाला, साधू संतांचा आदर करणाऱ्या पक्षाला म्हणजेच भारतीय जनता पार्टीला आपण प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि प्रभाग 10 मधील सर्व चारही उमेदवार आपल्या परिचयाचे आहे, धार्मिक वृत्तीचे लोक आहेत, म्हणून मी आपल्याला कळकळीची विनंती करणार आहे की कुठलाही विचार न करता आपण या अगोदर ज्यांना आपण निवडून दिलेलं होतं त्यांची कामं, त्यांचा संपर्क आपण बघितलेला आहे. म्हणून आपण या चारही उमेदवारांना येत्या 15 तारखेला निवडून द्यावं, कमळासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं असं आवाहन करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.